ताई साहेब, उद्या एकनाथ शिंदे साहेब जे आहेत तर त्यांची सभा असल्याचं माहिती मिळते, तर त्यांच्याकडून काय अपेक्षित असणार आहे, मतदारांना ते काय आवाहन करू इच्छितील?
त्याच्याकडे सगळ्यांचंच लक्ष लागू नये, मी देखील त्याचीच वाट बघते आणि ती सभा एक टर्निंग पॉइंट ठरेल एवढं मी तुम्हाला या ठिकाणी नक्की सांगू शकते.
निश्चितच, धन्यवाद.
Thank you.
नमस्कार, आम्ही प्रभाग क्रमांक 8चे उमेदवारी करत असून या भागामध्ये मी पूर्वीही नेतृत्व केलेलं आहे. प्रभाग क्रमांक 8 हा संपूर्ण ग्रामीण भागातून शहरात आलेला भाग असला आहे, त्यामुळे या भागामध्ये प्रचंड विकास कामांचा उपेक्षित होते. या भागामध्ये कुठलाही रस्ता, गटर, स्ट्रीट लाईट हे कोणत्याही प्रकारचा सुविधा नव्हत्या, परंतु या 15-20 वर्षामध्ये माननीय आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या नेतृत्वाखाली या भागाचा प्रचंड विकास झाला आहे. विकास म्हणजे फक्त रस्ते, गटर आणि पाईपलाईन झाल्या म्हणजे विकास होत नसून आमचा दृष्टिकोनातून विकास म्हणजे या मोठ्या महापालिका मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये जशा प्रकारे ऑक्सिजन पार्क असता, नाना नानी पार्क असता, इतर जॉगिंग ट्रॅक असता, त्याचबरोबर अभ्यासिका, स्पर्धा परीक्षेच्या अभ्यासिका, महिलांना स्वतंत्र व्यायामशाळा, अशा अनेक गोष्टींचा आम्हाला या भागामध्ये विकास करायचा आहे. जरी मूलभूत सुविधा आमदार साहेबांनी पूर्ण केल्या असल्या तरी भविष्याच्या दृष्टीने या शहरामध्ये एक मॉडेल म्हणून प्रभाग क्रमांक 8 उभा राहील अशी मी ग्वाही देतो. आणि जनता अक्षरशः 6 वर्षापासून 7 वर्षापासून त्यांना उमेदवार कोण होते आपले हे सुद्धा माहिती नाही. इतकं दुर्लक्ष या भागातील मागच्या नगरसेवकांनी केलेलं आहे. परंतु यावेळेस चांगला प्रतिसाद आहे. आमच्या समोर असे उमेदवार आले आहे की त्यांना जनतेची नाड नाही, लोकांशी काही देणं घेणं नाही, आमच्याकडे पैसा आहे म्हणून फक्त निवडणुका लढवायच्या आणि विजय करण्याचा प्रयत्न करायचा. परंतु ही जनता सुज्ञ आहे. येथे व्यापार वर्ग आहे, नोकर वर्ग आहे, कामगार वर्ग आहे, या सर्वांना या प्रत्येक गोष्टीची जाणीव आहे. आमच्या समोरील ज्या लोकांची उमेदवारी करण्याची इच्छा नव्हती परंतु आम्हाला बळजबरी उभं केलं गेलं असं विरोधी उमेदवार म्हणता, तर याचा अर्थ त्यांना काय लोकांसाठी बांधिलकी राहणार नाही, लोकांची काही देणं घेणं राहणार नाही. म्हणून आम्ही रस्त्यावर उतरणारे, 24 तास काम करणारे, सेवा करणारे लोक, आमचं नेतृत्व यापूर्वी जनतेने पाहिलं आहे आणि भविष्यातही पाहत आहे. मी Pachora कृषी उत्पन्न बाजार समितीचं सभापतीपद सांभाळत असताना 2 वर्षात सर्व व्यापारी वर्गांना, हमाल कामगार सगळ्यांना माझ्यापासून जो अनुभव घेतला आहे त्याचा मला खूप फायदा होत आहे आणि सर्वीकडे मला प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. त्यामुळे आम्ही सर्व जनतेला आवाहन करतो, फक्त हे दिवस महत्त्वाचे, नंतर आपल्याला 5 वर्ष सेवा देण्यासाठी आम्ही बांधील आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताई साहेब, प्रभाग 8 मध्ये आपण आता प्रचार दौरा करीत आहात, कसा काय एकंदरीत प्रतिसाद मिळतोय?
मी मीनाक्षी संजय एरंडे, प्रभाग क्रमांक 8मध्ये मी प्रवेश केलेला आहे आणि शिवसेनेचं मी तिकीट निभवत आहे. तर मला प्रतिसाद अतिउत्तम आहे.
कोणकोणत्या भागात आपण प्रचार दौरा करतायत सध्या?
गाडगेबाबा नगर, भास्कर नगर आणि संजीव कॉलनी वगैरे मी प्रत्येक प्रभागामध्ये मला प्रतिसाद खूप छान मिळाला.
युवा सेनेच्या राज्य कार्यकारिणी सदस्या तथा आमदार कन्या डॉक्टर प्रियंकाताई पाटील आपल्या समोर आहेत. ताई साहेब, आता प्रचार जो आहे तो अंतिम टप्प्यात आलेला आहे, आपण प्रचार दौरे करीत आहात, एकंदरीत सर्वत्र कसा प्रतिसाद मिळतोय आणि आता जे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत त्यांबद्दल आपण कसं आणि उमेदवारांबद्दल काय पुढील प्लॅनिंग असणार आहे?
तर पहिले तर आज मी प्रभाग क्रमांक 8 मध्ये आलेली आहे. इथले आमचे अधिकृत उमेदवार गणेशदादा पाटील आणि मीनाक्षीताई एरंडे यांच्यासाठी मी इथे आलेली आहे. खूप उत्स्फूर्त प्रतिसाद संपूर्ण शहरात मला भेटतोय, तो फक्त विकास कामांच्या जोरावर, जे विजन घेऊन आप्पासाहेब चाललेले त्यांच्याच मार्गदर्शनाखाली हे सगळे काम करतायत. आणि त्याच पद्धतीने आपल्या ज्या लोकनियुक्त नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत सुनीताताई पाटील, त्या 3 टर्म नगरसेवक राहिलेल्या आहेत. त्या 2.5 वर्षाचा कार्यकाळ त्यांनी नगराध्यक्ष म्हणून गाजवलेला आहे. त्यांना खूप चांगला अनुभव कामांचा आहे. त्याच्यामुळे जनतेने दिलेला जो कौल आहे की आमच्या लोकनियुक्त नगराध्यक्ष पदाच्या त्या अगदी योग्य उमेदवार असतील, हा जनतेनेच दिलेला कौल आहे. त्याच्यामुळे खूप चांगला विकास त्या पुढेही करतील असा विश्वास जनतेला आहे. आणि आप्पासाहेबांचं जे विजन आहे की विकासाचा Pachora पॅटर्न, पाचोऱ्याचा विकास पॅटर्न हे एक मॉडेल महाराष्ट्रभरात ठरावं, त्याच विजन खाली सुनीताताई देखील काम करते.
ताई साहेब, उद्या एकनाथ शिंदे साहेब जे आहेत तर त्यांची सभा असल्याचं माहिती मिळते, तर त्यांच्याकडून काय अपेक्षित असणार आहे, मतदारांना ते काय आवाहन करू इच्छितील?
त्याच्याकडे सगळ्यांचंच लक्ष लागून आहे. मी देखील त्याचीच वाट बघते आणि ती सभा एक टर्निंग पॉईंट ठरेल एवढं मी तुम्हाला या ठिकाणी नक्की सांगू शकते. Thank you.
निश्चितच, धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.